नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. म्हणजेच संध्याकाळ झालेली आहे आणि मी इथं इथे बसलेली आहे. म्हणजे दुपारीच बसली होती. सगळे सकाळची कामं जी करून झाली, मग जेवणं वगैरे झाले, स्वयंपाक झाला, मग त्याचे सगळं आवरून मगच मी जरा काम करायला बसत असते. सगळं आवरून घेते फटाफट दिवसभर आणि दुपारून जो टाईम असतो तो मग मी अशा पद्धतीने छोटं मोठं काम घरच्या घरी करत असते. तर हे जे माळा आहेत ते बनवून घेत होती, माल आलेलाच होता. तर त्याच्यात ब म्हणजे आहेत त्या द अजून बाकी आहेत बनवायच्या. तर म्हटलं चला आज बनवून घेऊया आपण, संध्याकाळी भरपूर असं काम होतं म्हणून लवकर बनवून आवरून घेतलं होतं. मग अशा पद्धतीने पहिले खाली लटकन वगैरे बनवून घ्यायचे राहतात हे माळांचे, त्याच्यानंतर वर माळ बनवायची परत दुसरी. तर अशा पद्धतीने चाललं असतं. मग सकाळचे आवरल्यावरच मी बनवण्यासाठी इथे बसत असते. सगळं आवरून घेतल्यावर म्हटलं छान दिसतंय, चला बघूया गजरे कसे दिसतात असं. तर बघत होती. असंच आपलं करता करता जरा एन्जॉय पण करावं आणि गप्पाही मारत होती मुलांसोबत मी. मुलंही बसलेले असतात स्टडी करायला दुपारी घरी आल्यावर, ते सगळं आवरून झालं की मग बसते संध्याकाळपर्यंत, मग होतं आपलं काम. तर घर सांभाळून मग अशा पद्धतीने मी घरच्या घरी छोटंसं असं माझा जॉब करत असते. तर ते बनवून झाले आहेत आणि आज छान मस्त असा दिवस आहे, आपल्या कुळाचा आणि कुलाचार करण्याचा दिवस आहे, म्हणजे आज चंपाषष्ठी आहे. तर चंपाषष्ठीसाठी मी चला आवरून घेतलं लवकर ते सगळं. तर पाच साडेपाच वाजता मी हे बनवायला घेतलेलं. वांगे वगैरे भाजून घेत आहे. चंपाषष्ठी आहे तर अर्थातच भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य असतो चंपाषष्ठीच्या दिवशी, तर तोच बनवून घेत आहे मी. इथे वांगे भाजून घेतले. त्याच्यानंतर आता माझे भाचा होता ते पण आलेले होते, मग त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवला. मग चला चहाही होती, पण म्हटलं चला बनवता बनवता चहा पिऊया, कारण वेळ घालवायला नको, कारण भाकरी वगैरे करायच्या होत्या. मग वांगे भाजून घेतले आधी, त्याच्यानंतर मग आता ह्या छोट्या छोट्या भाकरी छानपैकी मी बनवून घेणार आहे. पाच ते सात भाकरी बनवायच्या, एक देवाचा नैवेद्य, पाच जे तळी भरतात त्यांच्यासाठी आणि त्याच्यानंतर एक कुत्र्यासाठी असतो. तर अशा पद्धतीने सगळे नैवेद्य काढायचे असतात. तर म्हणून छोटे छोटे छान भाकरी बनवून घेतल्या. अर्थातच आपल्या महाराष्ट्रातला सण आहे, आपल्या खंडोबाचा तळी भरायचा कार्यक्रम असतो, तो सगळेच जण करत असतात. घराघरात हा कुलाचार होत असतो, प्रत्येकाला माहीतच आहे.
आणि माझ्यापेक्षा अजून छान करत असतील महाराष्ट्रात, पण मी माझ्या पद्धतीने करते, या पद्धतीने मी करत आहे. तर चला तुम्हीसुद्धा चहा प्यायला, तर चहा पिऊन घेत आहे. काल पण मला म्हणजे एडिट व्हॉइस ओव्हर करणार होती, पण ते राहिलेलंच, कारण हे बघा घरी कोणी पाहुणे आले असले की आपलं जमतच नाही करायचं. मग कालही भरपूर अशी कामं होती, मग गुरुवारही होता मार्गशीर्ष, तर राहून गेलं. तर इथे आता तेल घेतलं आहे कढईत, त्याच्यानंतर कांदा टाकून घेतला, शेंगदाणे टाकून घेतले, छान परतून घेतले आणि त्याच्यानंतर लसणाची पात होती तीही टाकायची आहे. त्याच्यानंतर टोमॅटो कट करून घेतलेले होते ते टाकून घेतले, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली, छान मिक्स करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपले रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे, कोणी हिरवी मिरचीचं सुद्धा करतं. तर इथे हळद टाकून घेतली, लाल मिरची पावडर घ्यायची आहे, थोडी धणा पावडर टाकून घेतली आणि थोडासा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलं आणि मी भरीत बनवताना छानपैकी असं थोडासा मॅगी मसाला टाकून घेतला आहे, इतकं टेस्टी लागतं ना. तर असं मिक्स करून घेतलं आणि या पद्धतीने आता माझं भरीत छान तयार झालेलं आहे. त्याच्यात कांद्याची पातही गेलीच पाहिजे. तर असंच भरीत आम्ही डेली बनवत असतो, म्हणजे नेहमी आता वांगे जर येतील ना सीझनमध्ये तर अशाच पद्धतीने भरीत बनवते. मुलांनाही आवडतं, घरात सगळ्यांनाच आवडतं. छान अशी कांद्याची पात नंतर टाकायची, शेवटी जास्त नाही शिजवायची ती टाकल्यावर, थोडा वेळ राहू द्यायचं पाच एक मिनटं, त्याच्यानंतर झाकून ठेवायचे बस. कांद्याची पात अगदी म्हणजे हे नाही करून घ्यायची, थोडीशी अशी क्रंच लागला पाहिजे तिचा, खूप छान आणि टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही अशा पद्धतीने भरीत, इतकं छान आणि टेस्टी होतं ना, खूप मस्त लागतं ते. झालेलं आहे. त्याच्यानंतर पूजेची तयारी करून घेत आहे. ताट काढून घेतला, त्याच्यामध्ये एका ताटामध्ये पुरणाचे दिवे वगैरे बनवून घेतलेले आहे मी. त्याच्यानंतर एक दुसरा ताट आहे, त्याच्यामध्ये अष्टदल कमल काढलं, त्याच्यामध्ये मी इथे हळद टाकून घेतली, म्हणजे भंडारा टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे देव ठेवणार आहे. त्याच्यानंतर इथे तांब्या वगैरे भरून घेतलेला आहे. एका वाटीत गूळ आणि खोबरं घेऊन घेतलेलं आहे. कोणाकोणाकडे नारळ ठेवलं जातं, आमच्या इथे खोबऱ्याची वाटी असते आपली अख्खी, ती ठेवावं लागते. तर इथे तर एका ताटात भाकरी घेतल्या सगळ्या, बघू शकताय तुम्ही. सहा एक कुत्र्याचा नैवेद्य साईडला काढून ठेवला आणि भाऊच राहतो जवळ, तुम्हाला माहीतच आहे, तो सुद्धा आलेलाच होता. तर चांगलंच झालं, तळी भरायची होती त्यांची भरली गेली आणि ते आले होते सहज भेटण्यासाठी, तर मग तोही आलेला होता. तर आमचे मग घरात भाचा पण आलेला होता. तर असे मिळून चार जण तर झालेच आणि एकच आहेच, असंही मुलं जमा होऊनच जातात. पाच मुलं म्हणा किंवा मग माणसं कोणी असले मिळून पाच जण हवे असतात. तर ते तळी भरण्यासाठी मग भेटले.
तर घरातच होते आपल्या, तर चला होऊन गेले. त्याच्यानंतर भरीत टाकून घेतलेलं आहे भाकरीवर आणि थोडीशी कांद्याची पात ठेवून घेतलेली आहे. देवांना नैवेद्य दाखवून दिला. त्याच्यानंतर जे ताटात देव घेतले होते ते आता ठेवून घेणार आहे. तर मला इथे नागवेलीचे पानं वगैरे काही भेटले नाही, तर मी इथे आंब्याचे पानं आणले होते, कारण झाड आहेच मागे आंब्याचे झा झाड. तर पलकला म्हटलं तोडून आणते पानं, तर मग नागवेलीचे पानं तर नाही भेटले, पण चालता मग आंब्याचे पानं, मग त्याच्यावरच देव ठेवून घेतले होते. कारण सगळेजण ठेवत असतात नागवेलीच्या पानांवर, पण नाही भेटले तर मग काय करणार, आंब्याचे पानंही चालतात, तर त्याच्यावर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने एका ताटात सगळं ठेवून घेतलेलं आहे. गणपती बाप्पा ठेवले आहेत, कारण त्यांच्याशिवाय तर कोणतं कार्य होत नसतं. भंडारा ठेवून घेतला एका वाटीमध्ये. अशा पद्धतीने मी ताट हे करून घेतलेलं आहे. पाट ठेवलं आहे. पाटावर इथे घोंगडी ठेवायची असते, पण माझ्याकडे घोंगडी वगैरे नाही आहे. आता जेजुरीला खूप वर्ष पहिले तेव्हा गेली होती, तर नाही घेत तेव्हा, म्हणजे एवढं काही हे नव्हतं. खूप वर्ष झाले जायचं आहेत मला, आमचंही काही निघत नाही, जेजुरीला जायचं आहे एकदा तरी, आपल्या कुलदैवतचं दर्शन घ्यायलाच व्हावं. पण आता खूप वर्ष गेलेलोच नाही आहे, तर आता तिथून जाईल ना तर त्या टायमाला नक्की मी एक घोंगडी आणणार आहे तिथून. तर हे बघा असं ठेवून घेतलं आणि सतीशन ते पण होतेच घरी. तर यश आहे आणि भाऊ आहे तो समोर, आणि इकडे साईडला समोरच्या आमच्या पॅसेजमध्ये समोरच राहतो मग यशचा फ्रेंड छोटा तो आहे. अशा पद्धतीने सगळ्यांनी मिळून छान अशी तळी भरून घेतलेली आहे. तर हे बघा दिवे ते बनवले होते त्यांचे. मग इथे आरती करून घेणार. आरती तसं मी आधी केलेलीच होती. मग आजच्या दिवशी चंपाषष्ठी आहे, चंपाषष्ठी मल्हारी सप्तशती आहे, तर ते वाचून घेतलं मीने. म्हणजे संध्याकाळीच दुपारीच वाचून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर सकाळी पण आरती केली होती. मी खंडोबाचा टाक वगैरे तर नाही बसवत, म्हणजे कोणाला बघितलं नाही आमच्यामध्ये टाक वगैरे बस, जसं आपण नवरात्री करतो त्या पद्धतीने सहा ते सात दिवसाची खंडोबाची नवरात्री असते, ते बसवलं जातं टाक. पण आमच्याकडे कोणाला बसवताना बघितलं नाही, म्हणून मी काय बसवत नाही. पण पूजा मात्र करत असते. आपले म्हणजे महाराष्ट्राचा अख्खं कुलदैवतच आहे खंडोबा महाराज म्हणूनच. तर अशा पद्धतीने तळी वगैरे भरत आहेत ते सगळेजण. तर आजचा हा दिवस परंपरा, भक्ती आणि आपल्या संस्कारांचा दिवस आहे. तर याच्यानेच कळतं आणि आपल्या महाराष्ट्राचे किती छान छान अशा परंपरा आहेत, किती छान संस्कार आहेत. खूप छान आणि भक्तिमय वातावरण होऊन जातं खरंच घरामध्ये असं काही असलं की मला तर खूप भारी वाटतं.
तर अशा पद्धतीने मी हे जे छोटे छोटे म्हणजे आपल्या कुलाचा जो कुलाचार असतो तो मी करत असते माझ्या पद्धतीने. आणि एकदा खरंच होऊन जाऊ दे. Yealkot yealkot jay malhar, खंडेराय महाराज की जय. तर अशा पद्धतीने तळी वगैरे भरली गेलेली आहे. आता प्रसाद वगैरे दाखवून देणार आहे. तर आजचा हा घरातला कुलाचार, आपली कुळाची परंपरा आणि आपल्या महाराष्ट्राचे संस्कार, हे जर तुम्हाला आमच्या घरातलं आजचं हे तळी भरण्याचा कार्यक्रमाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला प्लीज एक लाईक आणि शेअर झालंच पाहिजे. आजची ही छोटीशी झलक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच प्रेमाने प्लीज एक लाईक, शेअर आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. तर असेच छान छान नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.